ये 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 बस रे. आणि कोणा केमा ये रे, सायडीन बस रे, सोबत रे रे.
ए, केमा ये रे.
तू भियेता गव्हर्मेंट जॉब तो.
सुवातीर सगळ्या तुमच्या पत्रकारांचे स्वागत करता. भंडारी चषक 2024 जो म्हाका दिसता फर्स्ट टायम जाता गोंयांत, त्या बद्दल तुमचे सगळ्यांक येवकार दिता आनी आमचे कमिटीचे प्रेसिडेंट संजय नागवेकर, तशेंच वायस प्रेसिडेंट सिद्धू साळगांवकर, सेक्रेटरी हरीश कोनाडकर आनी ट्रेजरर अंबाजी कोनाडकर, तशेंच बाकीचे आमचे सगळे जमलेले मेंबर. आमी हो जो एक फुडाकार घेतलेलो आसा तो बरे तरेन सोपस्कार फुडें घडपाचे आनी टॅलंट जो आसा तो भायर वयर सरचो, सगळो भायर येवचो सगळो टॅलंट, हे खातीर एक बरो फुडाकार घेतलो. आनी जसो सगळे लोक वळखता संजय नार्वेकराक की एक नॅशनल लेवलाचो खेळाडू आनी तेणी हो फुडाकार घेवन सगळ्यांक लागीं करून एक कमिटी केल्या आनी फुडें वचून हो जो चषक आसा हो रनींग बेजीसार करपाची आमची इच्छा आसा. आनी हेजे फुडलें कितें आसा तें तो संजय तुमकां सांगता.
देव गणरायाक स्मरून आनी आमची ग्रामदेवता श्री सप्तेश्वर देवी भगवती याद करून हांव तुमकां सगळ्या पत्रकार भावांक welcome करता. म्हाज्या वांगडा म्हाजे सगळे आमचे भंडारी समाजाचे जे आमी कमिटी स्थापन केल्या त्या कमिटीचे सगळे मेंबर आनी सगळे आमचे जमलेले भंडारी समाजाचे मांद्र्याचे भाव. ही एक जी कल्पना आमकां जी येयली की समाजा खातीर आमी आमच्या भुरग्यां खातीर एक टुर्नामेंट करपाक जावो, कारण आतां तुमी पळयता आसतले की सगळ्याक क्रिकेट स्पर्धा जाता आनी ही क्रिकेट स्पर्धा जाल्या मागीर एक संदी आसता की सगळ्या लोकांक एका थंय हाडपाची एक संदी आसता. सो म्हाजे मित्र माजी सरपंच आनी विद्यमान पंच महेश कोनाडकर हेंची संकल्पना एक्चुली आमी खूब खूब दीस जाले ह्या गोश्टीचेर विचार करताले. सो तेन्ना डिस्कशन करताले की कशें करया, केन्ना करया, कशें जातलें. सो शेवटी हो एक वेळ येयली की आमी हो टुर्नामेंट करपाक जाय म्हणून. संकल्पना फक्त एक क्रिकेट स्पर्धा आयोजन करपाची ना, आमी एक कमिटी केल्या की आमच्या भंडारी समाजाचे जे भुरगे आसात ते एखादे समाज जर इले जाल्यार खंयचीय गोश्ट आमी साध्य करूं शकता. फाल्यां समज जर कसल्या गोश्टी कोणाक गरज पडली जाल्यार समज जर एखाद्या कमिटी इल्या जाल्यार ते कमिटी वांगडा काम करून त्या गोश्टीचें आमचें समाधान करूं शकता आमी. सो हेचे खातीर आमची सगळी एक कार्य करपाची पद्दत आसा.
जी आमची स्पर्धा जातली, ही स्पर्धा ही इंटर तालुका स्पर्धा जातली. म्हणजे आमी टोटल 12 टिमी घेतलेले आसात, संघ घेतलेले आसात, जे भंडारीचे भुरगे आहात ते ह्या टुर्नामेंटाक खेळटले. ह्या टुर्नामेंटाक जे 12 संघ आहात तितून आमचे पेडण्याचे, कारण पेडणे आमचो तालुका मोठो आनी आमचे बरेचशे भुरगे जे क्रिकेट खेळटात, त्या खातीर आमी पेडण्याचे दोन टिमी घेतल्यात. आमचे जे आयोजन कमिटीचे जे मांद्र्याचे भुरगे आहात, हे आमच्या भंडारी भुरग्यांची एक बरी टीम आसा. सो आमची एक ऑर्गनायझरची एक टीम आसतली. एक टीम आमची फोंडा तालुक्याची खेळटले आमी, एक तिसवाडी आसा, एक टीम बिचोलची आसा, एक मडगांवची आसा, एक बार्देसची आसा. त्याच बरोबर आमी दोन टिमी आमचे जे नेबरींग स्टेट आसा महाराष्ट्रा, सिंधुदुर्गांतले दोन टिमी घेतलेले आसात. एक टीम जावन आसा सावंतवाडी तालुका आनी दुसरी टीम जावन आसा वेंगुर्ला तालुका. अशे 12 संघ ह्या, सॉरी, 10 संघ ह्या टुर्नामेंटाक खेळटले. आनी ह्यो जो टुर्नामेंटाचो फॉर्मेट आसा तो लीग फॉर्मेट आसा. हो टुर्नामेंट जातलो जो आमचो 16, 17, 18 असो 3 दीस जातलो. 16 तारखेक पांच टिमी खेळटले, जे लीग मॅची जातले, आनी 17 तारखेक पांच टिमी खेळटले, परत लीग मॅची जातले. जे लीग मॅची खेळान जे दोन टिमी क्वॉलिफाय जातले ते क्वॉलिफाय रावंडाक 18 तारखेक वयतले, 16 आनी 17 तारखेचे. आनी 18 तारखेक जो आमचो ग्रँड फायनल दीस आसा त्या दिसा आमी अंडर फ्लडलायट्स हे सगळे मॅची खेळटले. आमी मोस्टली फायनल ही आमची अंडर फ्लडलायट जातली. आतां ही जाली सगळे आमच्या टुर्नामेंटा बद्दल म्हायती. पण हे फक्त आमची क्रिकेट स्पर्धा पुरतेच हे उरोंक ना. ज्या दिसा आमची फायनल जातली त्या दिसा आमी आमच्या भंडारी समाजान आमच्या गांवा खातीर आनी समाजा खातीर जे जे आमचे शिक्षण क्षेत्रान आसतले, सामाजीक क्षेत्रान आसतले, नाट्य संगीत क्षेत्रान आसतले, संगीत क्षेत्रान आसतले किंवा खेळ क्षेत्रान आसतले, जे जे आमचे आमच्या गांवाचे किंवा आमचें नांव जे वयर काडलां त्या सगळ्यांची आमी नांवां सिलेक्ट करून तेंचो आमी सत्कार गौरव त्या दिसा करतले, जेणे करून तांकांय दिसतलें की तेंच्या मनान एक आदरभाव तयार जातलो की आमच्या खातीर आमची समाजान आमचो उडास काडलो आनी आमचे सत्कार केलो म्हणून. सो त्या दिसा तो आमी ते आमी एक सत्कार समारंभ दवरलेलो आसा. त्याच बरोबर आमचो जो ओवरऑल टुर्नामेंट आसा, ह्या टुर्नामेंटाचें प्रथम बक्षीस आसा 2,22,222 आसा. जे सेकंड जे रनर्स अप आसा ते 1,11,111 आसा. जे थर्ड प्लेसीक उरतलो ताका 66,666 मेळटले आनी जो फोर्थ आसतलो ताका 44,444 मेळटले. हे जाले सगळे आमचे क्रिकेट स्पर्धे बद्दल. पण आमी ज्यो ही कमिटी स्थापन केल्या किंवा आमी भंडारी समाजाची एक जी ही पूर्ण भुरग्यांक घेवन आमी जे फुडें सरल्यात, हे आमचो जो ध्येय आसा, हे आमचे अशेच जे इव्हेंट आसात म्हणा, हे कंटिन्यू करपाचे आसा आमकां. हे वरसभर कंटिन्यू उरतले. किंवा आमची जी ही कमिटी स्थापन जाल्या ते फाल्यां समज आमचे समज जर कोण तरी भुरगे आसात तांकां जावं शकता की तेंच्या पेरंट्सांक तेंचें शिक्षण करपाक समज शक्य जायना ती फीस दिवपाक, जाल्यार आमची जी कमिटी आसा ती फुडें सरतली, त्या भुरग्याची जबाबदारी घेतली, ताका शिक्षणाची जी जी फी आसा ती आमी दितले.
किंवा समज कोण तरी मेडिकल समज येयल आसा जाका शक्य ना की ते ट्रिटमेंट करपाक, सो आमची कमिटी आसा ती फुडें सरतली. आमच्या भंडारी समाजा तर्फे त्या मनशाक आमी मेडिकल जे जे कितें मेडिकल ट्रिटमेंट जाय ते ट्रिटमेंट आमी दिवपाचो प्रयत्न करतलो. किंवा कदाचित ताका समज जर सरकारी संस्थेर वचून कांय तरी मदत मेळपाची आसा तर तेच्या खातीर आमी फुडाकार घेतले. सो ओवरऑल आमचो जो कॉन्सेप्ट आसा तो फक्त क्रिकेट ना किंवा फक्त स्पोर्ट्स खेळप ना. हर एक इव्हेंट जेव्हा दिवाळी येतली त्या दिवाळी खातीर कांय तरी कार्यक्रम करतले, चतुर्थी टायमार चतुर्थी खातीर कार्यक्रम करतले. सो हर एक टायमार जे जे इव्हेंट येतले त्या त्या टायमार आमची कमिटी फुडें सरतली आनी तो आमी इव्हेंट करतले. सो ओवरऑल सद्या जो आमी स्टार्ट केला, सो कारण क्रिकेट मोसम चालू आसा म्हणून आमी क्रिकेट स्पर्धा करपाची ठरयल्या आनी ही क्रिकेट स्पर्धा आमची 16, 17, 18 तारखेक जातली आनी 18 तारखेक ताची फायनल, सेमी फायनल आनी फायनल जातली. विचार केला असो की जे आमचे जे आदले सगळे जे जे राजकारणी आसात किंवा जे आमचे जे जाणकार आसात तांकां आमी मोस्टली सगळ्यांक एका प्लॅटफॉर्मार हाडपाचे आमी आमचो प्रयत्न आसा.
न्हू, मे म्हटल्यार इलेक्शन आसा, सो ते मागीर तुमी कशें कितें काबार जाता?
इलेक्शन काबार जातलें तेचे उपरांत.
आनी क्रिकेट संबंदान एक प्रश्न, ही तुमची क्रिकेट कसली, टेनीस बॉलाची काय सिजन बॉल?
हां, सांगपाक मी एक्चुअली चुकलें तुमकां. ही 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 स्पर्धा आसा ही टेनीस बॉल क्रिकेट स्पर्धा आसा. ही जातली, ही जे लीग मॅच जातले ते 6 ओवरचे जातले आनी जी सेमी फायनल फायनल जातली ते 8 ओवरचे जातले.
8 ओवरी. आनी बॉल कसलो, लायट काय heavy ball?
Heavy ball, heavy ball, heavy ball, heavy. हय, गोवाचे आमचे 6 टिमी आसा आनी सिंधुदुर्गांतले 2 टिमी आसा, म्हणजे 2 तालुका आसा.
सिलेक्टेड सगळे खेळटा?
सिलेक्टेड बी तांकां सांगलेलें आसा, ऑलरेडी टिमी घेतलेले आसा आमी की तुमी टिमी घेवपाचे म्हणून ते सिलेक्टेड प्लेयर घेवन येता.
ह्या सगळ्या समाजांतलोच भुरगो खेळटलो?
येस, फक्त भंडारी समाजांतलो भुरगो. हेचे पयलीं आमी खुबशे टुर्नामेंट केले ओपन, पूण हो टुर्नामेंट आसा तो फक्त भंडारी समाजाच्याच भुरग्यां खातीर केल्लो आसा.
टुर्नामेंट खंय जातलो?
हो टुर्नामेंटाचो जो ग्रावंड आसा आमचो, जो ज्या ज्या जाग्यार मांद्रेम चॅम्पियन्स ट्रॉफी जाल्या त्या ग्रावंडाचेरच हो टुर्नामेंट जातलो. मांद्रेम चॅम्पियन्स ट्रॉफी जाल्ली पळय त्या ग्रावंडाचेर.
इनॉग्रल फंक्शन आसता कितले वरांचेर आसा?
आमी जे ठरयला जे आमची पयली मॅच जातली स्टार्ट 8:30 16 तारखेक. सो आमी 8 मेरेन आमचें इनॉग्रल फंक्शन स्टार्ट करतले 16 तारखेक.
रातचे रातचे?
दीस सकाळचे, मॉर्निंग.
ओके.
<laughs>